अगं, तुझा पक्ष कोणता?
आमचा एकच पक्ष, फक्त नवऱ्यावर लक्ष, नजर हटी सौतनपटी.
एकतीस डिसेंबरला दिसलाच जर लोळताना अर्थव्यवस्थेचा कणा, तर त्याला व्यवस्थित घरी आणा आणि त्याच्या पाठीवर थाप देऊन पुन्हा लढ म्हणा.
नवरा आला, पगार झाला, आड्यावर गेला, दारू प्याला, गटरात पडला, आगो बया, काय करणार आता?
मनामध्ये खूप जागा आहे माझ्या, फक्त तुम्ही डोक्यात जायचे काम करू नका, समजलं का रे केळ्यांनो?
एक मुलगा बेवफा नसतो. मी बघितलं माझ्या मित्राला, तो रोज एका नवीन मुलीसाठी रडतो.
इथे बसू बसू सकाळची संध्याकाळ झाली, पण आमच्या साहेबांचे पाच मिनिट अजून संपले नाही. काय करावं यांचं?
तुमच्यावर प्रेम करणारी किती पण चांगली लोक असू द्या, पण तुमचं मन मात्र कोणत्या तरी रगील आणि बनील आणि चढील माणसामध्येच अडकलेलं असणार.
लग्नाआधी किती पण माहिती काढा, पण खरी माहिती तर लग्नानंतरच कळते. काय खरं आहे ना?
आज ह्याचे तर उद्या त्याचे, अशी लोक कधीच एकनिष्ठ नसतात. कशी असतात? भिकारचोट असतात. कशी? भिकारचोट.
आम्ही पण लक्षात ठेवले कोण कसं वागले आणि कोण कसं बोलले. सगळ्याची परतफेड होणार, ते पण व्याजासकट.
जपून ठेव काशी रावांना, उतारलाय समाजात मस्तान्यांना. आहा.
कधीतरी नाराज होऊन पण बघा, लोक तुम्हाला सोडायला तयार होतील, पण मनवायला अजिबात नाही.
चौकात कार्यक्रम असल्यावर तू दहा पोरांकडे बघून हसती आणि तुम्हाला लॉयल्टीच्या गोष्टी शिकवणार का? चल शेंबडे.
गोड गैरसमज आहे तुम्हाला की काय माहित नाही आम्हाला, पण एक सांगू, सगळं काय माहिती आहे आम्हाला, म्हणूनच लांब केलंय तुम्हाला.
चार चौकात भपारे देऊन जमत नसतं. तुझ्याकडे हाय केवढं, तू दाखवते केवढं. तुझं कसं झालंय माहितीये का? तुझ्याकडे नाही फुटका मनी आणि तू बनवती सगळ्यांना घरी.
मी तुला माझ्या हृदयात लॉक केलंय, पण आता त्यांनी मला सगळीकडनं ब्लॉक केलंय. हा ना.
स्वतःच्या जीवावर जगायला शिक, मग माझी बरोबरी कर, समजलं का?
अहो, अजून किती दिवस करणार तुम्ही बडे बडे बाता? लोकांचे पैसे आता तरी देऊन टाका.
आपण चिखलापासून लांब याच्यासाठी राहतो की आपले कपडे खराब नाही झाले पाहिजे, पण चिखलाला या गोष्टीचा घमंड झालाय की लोक आपल्याला घाबरतात.